नारी शक्ती, नारी शक्ती.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पुलवामा येथील शहीद झालेल्या जवानांना 402 फुटाचा तिरंगी ध्वज याची रॅली काढून हदगाव शहरातील तब्बल 400 ते 500 महिलांनी तिरंगी वस्त्र परिधान करून श्रद्धांजली वाहण्यात आली. या रॅलीचे आयोजन राहुल मॅडम यांच्यातर्फे करण्यात आले होते. शहरातील जिजाऊ ब्रिगेड मारवाडी अध्यक्ष यांचा मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभाग होता. या रॅलीची सुरुवात जिजाऊ सावित्री यांच्या प्रतिमेला वंदन करून करण्यात आली. ही रॅलीसाठी चौकापासून मारुती गल्ली, विवेकानंद हायस्कूल, जुना बस स्टँड चौक या मार्गाने निघाली होती. यावेळी या महिलांचे हदगावमधील सर्व स्तरातून कौतुक होत आहे. 24 Taas Maharashtra Fast शुभम तुपकरी, हदगाव.
वधूंना सलाम म्हणून हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. तरी आमच्या येथील सर्व महिला, आमच्या हदगावमधील सर्व महिला या राहुल मॅडमच्या जो विचार त्यांनी घेतलेला आहे त्याला त्यांचे सगळ्यांचं सहमत मिळालेलं आहे. सर्वांनी त्यांचा एकदम उल्हासाने आणि जोशाने सन्मानपूर्वक साथ दिली आहे आणि हा जो कार्यक्रम आजचा ठेवलेला आहे तो यशस्वीरित्या पार पडला आहे. तर आम्ही राहुल मॅडम करिता फार स्वतःला एक हर्षित म्हणून आम्ही स्वतःला एकदम धन्य समजतो आहे. आणि जेव्हा आमच्या हातात झेंडा आला त्यावेळेसची जी आमची फिलिंग होती तर आम्हालाही वाटलं आम्ही देशासाठी काहीतरी केलं आणि ते करण्याचा जोश आम्हाला आज मिळालेला आहे.
पर्यंत जेवढे महिला दिन झाले हदगावमध्ये त्यामध्ये हा बेस्ट वर्ल्ड रेकॉर्ड म्हटलं, हदगाव रेकॉर्ड म्हटलं तरी चालेल. आणि असाच प्रतिसाद सगळ्यांनी दिला तर आपण काहीतरी अजून नवीन करायचा प्रयत्न करूया. आणि आजचा जे वीरवधूंसाठी जो प्रोग्राम होता त्यांच्यासाठी हा महिला दिनांनी महिलांनी केलेला आहे. तर आपण सगळ्या महिला एकत्र आल्या आणि खूप छान वाटलं. आणि असंच राहुल मॅडमला आपण सहकार्य करत राहू.
अनेक महिला दिन असेच गेले, परंतु यावर्षी आम्ही जे 44 जवान शहीद झाले त्यांच्या वीरवधूंसाठी आम्ही महिला ह्या संपूर्ण झेंडा ग्रुपने अनेक परिश्रम घेऊन या कार्याला सुरुवात केली. 8 दिवसांपासून आम्ही संपूर्ण महिला याच्यामध्ये जुटलो होतो. 44 जवान जे काश्मीरमधील पुलवामा इथे शहीद झाले त्यांच्यासाठी तर श्रद्धांजली सर्वांनी दिलीच, परंतु त्यांच्या ज्या 44 विधवा, त्यांना विधवा म्हणू नये परंतु वीर वधू म्हणावं, कारण की त्या एका क्षणातच 44 जणी एकदाच विधवा झाल्या, वीर वधू झाल्या. आणि हा भारत मातेचा झेंडा आज आमच्यासाठी फक्त वीर वधूंसाठीच आम्ही केला होता. आणि या वीर वधूंना सदैव आमचा या झेंडा ग्रुपचा सलाम राहील आणि हा हदगाव ग्रुप यांना नमस्कार करतो. धन्यवाद.
वीर वधू, भारत माता की जय, भारत माता की जय। हम सब एक है, हम सब एक है। वीर वधू, वीर वधू, वीर। त्याच्यासोबतच या हदगाववासीय सर्व महिला ज्यांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी सहकार्य केलेलं आहे त्याच्यासाठी मी सर्व हदगाव महिलांचे धन्यवाद देते.